बारह तेरह पंद्रह सौ सोलह सौ रुपये ठीक है हजार हजार रुपये ग्यारह दो रुपये ग्यारह दो रुपये ठीक है हाँ, दोनों तीन सौ चार सौ पाँच सौ डबल
नमस्कार शेतकरी बांधव, तुम्ही बघत आहात सोलापूर जिल्ह्यातील कांदा लिलाव. तर आता सध्याला इथं लिलाव चालू आहे, त्यांचा आवाज कमी येत आहे, बघू.
साडे छत्तीस, साडे छत्तीस.
तीन हजार सहाशे रुपये हा कांदा गेलेला शेतकरी बांधव, तीन हजार सहाशे रुपये क्विंटल.
तीन हजार, तीन हजार.
तीन हजार पचास रुपये, एकतीस सौ रुपये, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस सौ रुपये, तेहतीस सौ रुपये लेवे.
तीन हजार. शेतकरी बांधव, हा कांदा बघू शकता, हा कांदा तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, तीन हजार तीनशे रुपये.
पूरा. हाँ बोलो. पच्चीस सौ, हाँ पच्चीस सौ, छब्बीस सौ, सत्तावीस, अट्ठाईस, तीन हजार, इकतीस, बत्तीस, तैतीस, चौतीस, साढ़े चौतीस. हाँ बोलो तीन हजार इकतीस, बत्तीस, तैतीस, चौतीस सौ, साढ़े चौतीस, पच्चीस, हाँ पच्चीस सौ रुपये, पस्तीस, पस्तीस, हाँ पस्तीस, पस्तीस, जाने क्या पस्तीस, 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 साढ़े पस्तीस, पाडा, अजून एक पाडा.
ग्यारह, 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 ग्यारह,
कोण आहे माल नाही? हाँ पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अट्ठाईस, साढ़े अट्ठाईस, तीन हजार पचास, इकतीस, साढ़े इकतीस, बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, थोड़ी साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस सौ रुपये, साढ़े बत्तीस, साढ़े बत्तीस, तैतीस, तैतीस सौ, साढ़े तैतीस, साढ़े तैतीस, साढ़े तैतीस, राजू भाई साढ़े तैतीस, चौतीस, चौतीस सौ, चौतीस, तीन हजार रुपये.
शेतकरी बांधव, हा कांदा तीन हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तीन हजार चारशे रुपयेपर्यंत हा कांदा गेलेला आहे.
सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, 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 माला शेटा बोल रहे और फाड़ू तुकार शेटा, छत्तीस, माला शेटा देखो तो सही है. छत्तीस, छत्तीस, पूरे छत्तीस, पूरे छत्तीस, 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 दो माला देखो नारळ है, छत्तीस, छत्तीस, नारळ है, नारळ है, छत्तीस, छत्तीस शेटा, बंपर लाड है, बंपर लाड है, छत्तीस, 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 जादू हम लोग क्या नहीं, छत्तीस, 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 हम लोग धंधा नको.
शेतकरी बांधव, व्हिडिओ कसा वाटत आहे एक लाईक करत चला आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओच्या लास्टला गारवा कांदाचा भाव पण दाखवलेला आहे. गारवा कांदा काय भाव गेले ते पण आपण बघणार आहोत. हो झाल्यानंतर व्हिडिओ का हे व्हिडिओ लिलाव झाल्यानंतर गारवा कांदा नंतर ना आहे.
शेतकरी बांधव, तीन हजार सातशे रुपये हा कांदा गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, या कांद्याला नारियल साईज असं नाव आहे. तीन हजार सातशे रुपये हा कांदा गेलेला आहे. याला नारियल साईज असं म्हणतात या कांद्याला. तर कांदा <clears throat> लिलाव चालू आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता लिलावमध्ये तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. शेतकरी बांधव, आता जे तुम्ही व्हिडिओ बघत आहात हा गारवा कांदाचा लिलाव चालू आहे. इथून गारवा कांदा आहे.
हाँ, साढ़े बत्तीस सौ रुपये, पावणे तेहतीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीस, पस्तीस सौ रुपये, गरवायती मालक, कमी व्हायला लागला भाव त्याला.
या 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 पस्तीस सौ पस्तीस.
गरवायती गरवा. छत्तीस सौ रुपये, हा, छत्तीस सौ रुपये, छत्तीस सौ रुपये, छत्तीस सौ पचास रुपये, सदोतीस सौ रुपये, सदोतीस सौ रुपये, सदोतीस सौ रुपये, साडे
शेतकरी बांधव, मी आवाज इथं कमी केलेला हा कारण हा व्हिडिओ तुम्ही परत एकदा बघा. या व्हिडिओमध्ये तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत गारवा कांदा भाव थांबला होता, पण शेतकरी बोलले की हा कांदा गारवा आहे, गारवा भाव कमी आहे असं म्हणल्यानंतर परत चारशे रुपये भाव वाढवला गेला. तुम्ही परत लक्ष देऊन ऐका हा व्हिडिओ. म्हणून मी शेतकऱ्यांना सांगत असतो की लिलाव चालू असताना बरेच शेतकरी नसतात, ते लिलाव चालू असताना आपल्या कांद्याजवळ राहणे आवश्यक आहे.
पस्तीस सौ पस्तीस.
गरवायती मालक, कमी व्हायला लागला भाव त्याला. गरवायती गरवा.
पस्तीस सौ पस्तीस.
गरवायती मालक, कमी व्हायला लागला भाव त्याला. गरवायती गरवा. छत्तीस सौ रुपये, हा, छत्तीस सौ रुपये, छत्तीस सौ रुपये, छत्तीस सौ पचास रुपये, सदोतीस सौ रुपये, सदोतीस सौ रुपये, सदोतीस सौ रुपये, साडे सदोतीस, साडे सदोतीस,
आला आला, बोलला तर आला, झाला, अजून आला.
सव्वा अडतीस, अडतीस,
साडे अडतीस.
एकोणचाळीस रुपये करो जी जायज भाई.
ओ पेन घे.
शेतकरी बांधव, गारवा कांदा आहे, तीन हजार नऊशे रुपये क्विंटल गेलेला आहे. तर शेतकरी बांधव, हा कांदा तीन हजार पाचशे रुपये गारवा कांदाचा भाव थांबला होता, पण अ, कांद्याचे मालक बाजूलाच होते, तर ते बोलले की कांदा हा गारवा आहे गारवा. तर त्यांच्या बोलण्यामुळे त्यांचा कांदा भाव चारशे रुपयेपर्यंत वाढला असं मला वाटते. तुम्ही व्हिडिओ पण परत व्हिडिओ रिपीट करून बघू शकता. तर मला असं म्हणायचं की शेतकरी बांधव, बोलणाऱ्याचे माती विकलं जातं, आपला तर हा सोनं आहे सोनं. शेतकरी बांधव, व्हिडिओ आपण इथंच थांबवतो आणि परत एकदा तुम्हाला वाटेल तर व्हिडिओला मागे घेऊन परत एकदा हा व्हिडिओ पहा. तर शेतकरी बांधव, लाल कांदा, गारवा कांदा आणि जानेवारी महिन्यातील नवीन कांदा काय भाव चालू आहे, कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.